महाराष्ट्राच्या राजकारणातून आलेली या घडीची सगळ्यात मोठी घडामोड, ज्या घडामोडीने सध्या सगळीकडेच राज्याचं राजकारण परत जिवंत झालंय. मित्रांनो, महाराष्ट्रात अजित पवारांच्या जाण्याच्या नंतर आता सगळीकडेच मोठ्या बातम्यांनी आता काहूर माजलाय. दादा जिवंत आहेत आणि ते परत आले. बारामती विमान अपघात बाब अपघाताच्या बाबतीत एक अतिशय धक्कादायक माहिती आज समोर आली आहे. अठ्ठावीस तारखेला घडलेल्या या दुर्दैवी प्रकरणाचं दादांचं निधन झालं होतं. खरं तर ही फक्त बातमी नव्हती, तर राज्याला हादरून सोडणारी आणि धक्का देणारी माहिती होती. पण या घटनेला तब्बल पंधरा दिवस होऊन अधिक काळ उलटला असतानाच एक अतिशय धक्कादायक माहिती आता समोर आली आहे. काल रोहित पवार यांनी मांडलेल्या संपूर्ण डिबेटमध्ये त्यांनी म्हटलंय की अजित पवारांचा अपघात नसून अजित पवारांचा घात केला गेला. त्यांनी तीन महत्त्वाच्या नावांवरती अंगुली निर्देश केलेत. त्यावेळी त्यांनी अतिशय धक्कादायक माहिती देखील सांगितली. परंतु परंतु आता मात्र या प्रकरणाविषयी समोर आल्याने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खळबळ उडाली आहे. आज सकाळी अचानक एका व्यक्तीने कॅमेऱ्यासमोर येऊन या अपघाताविषयी अशी माहिती दिली की त्यांनी या प्रकरणाचं चित्र पालटलं आहे, ज्यामुळे आता बारामतीमध्ये दबक्या आवाजामध्ये चर्चा सुरू झाली की आता शिवाजी the boss या पिक्चर मधल्या रजनीकांत सारखी दादांची परत एंट्री होणार. मग नेमकं दादा आता कुठे असतील, ते आता कुठे आहेत, या आता जोरदार चर्चा सुरू झाल्या आहेत. कारण आता कारण ठरला आहे तो असा व्यक्ती की जो आज आज पहिल्यांदाच कॅमेऱ्यासमोर आलाय, ज्याने या अपघाताविषयी अशी भयानक माहिती सांगितली की जी आधी कोणत्याही टीव्हीवरती दाखवली नव्हती, ना कुठल्या वृत्तपत्रात आली होती, ना कुठे वृत्त टीव्हीवरती सांगितलं होतं. परंतु सध्या मात्र विमान धोक्यामुळे आपटलं गेलं. नंतर दुसऱ्या दिवशी सांगितलं तांत्रिक बिघाडामुळे अपघात झाला, ब्लॅक बॉक्स ताब्यात आहे, पण ब्लॅक बॉक्सची तपासणी अजून होणार होण्यासाठी वर्षाचा कालावधी लागू शकतो. पण तेवढ्यात एक राष्ट्रवादीचे खासदार त्यांनी एक असा दावा केला की ज्याने या प्रकरणाची दिशा पलटली होतीच. कालपर्यंत वेगळ्या अँगलला हे प्रकरण होतं, पण तेवढ्यात आज सकाळी एका व्यक्तीने जे सांगितले त्यांनी या प्रकरणाची सगळीच दिशा बदलून टाकली. आता दादा नेमके केव्हा येणार, दादा खरंच आहेत का आणि असतील तर ते कशा पद्धतीने येतील, याविषयी अतिशय दबक्या आवाजामध्ये मुक्तपणे चर्चा सुरू झाल्यात. कारण की दादांचे नातेवाईक रोहित पवार यांनी देखील एक तारीख सांगितली असून त्या दिवशी पुन्हा एकदा प्रेस घेणार आहेत. म्हणजेच राज्याच्या राजकारणामध्ये आता सगळ्यात मोठी खळबळ रोहित पवार उडून देतील. एका क्षणात थांबवलं खरं, पण खरं तर या प्रकरणाची जी सुरुवात आहे ती दुर्घटनेच्या दिवसापासून झाली. आज अकरावा दिवस, अकराव्या दिवशी सकाळी हा भयानक दावा केला की महाराष्ट्राला ज्याने सगळ्यात मोठा धक्का दिलाय खराखुरा. पण जेव्हा ही दुर्घटना घडली त्याच्या अगदी पंधरा मिनिटांपासून, दुर्घटना घडल्यानंतर एक पंधरा ते वीस मिनिटांपासून वेगवे वेगवेगळे पुरावे येण्यास सुरुवात झाली. आजचा जो दावा आहे तो खरं तर अंगावर काटा आणणारा आहे. ज्याने दादा खरंच आहेत का, दादा कधी परत येणार, नेमकं काय सत्य आहे, हे सगळं बाहेर आज येणार.
पण आता हे समजून घेण्यासाठी आपल्याला पहिल्या दिवसापासून त्या घडामोडी पाहाव्या लागतील, कारण की त्या व्यक्तीने जे सांगितलंय ते पहिल्या दिवसापासून सांगायला सुरुवात केली आहे. जे टीव्हीवर पहिल्या दिवसापासून सांगून दाखवलं जात होतं सगळं खोटं ठरलंय, कारण की जे जे दाखवलं गेलं ते सगळं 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 होतं, जे घडलंय ते अगदीच वेगळं होतं. अशा व्यक्तीने सांगितलंय. खरं जर सर्वांना ठाऊक आहे की अठ्ठावीस जानेवारीची प्रभात होती, ज्या दिवशी अठ्ठा आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी विमान क्रॅश झालं. अपघात घडल्यानंतर घटनास्थळी सर्व सुरक्षा पथक असतील किंवा किंवा यंत्रणा असतात त्या तिथे पोहोचल्या. त्यानंतर तिथे मृतदेह आढळले. त्यानंतर ताब्यात घेऊन एकोणतीस तारखेला जो तो अंतिम संस्कार पार पडला तो इथपर्यंत तुम्हाला अवगत आहे. पण जेव्हा दुर्घटना घडली ती होती त्याच्या काही तासातच एक वेगळाच आरोप करण्यात आला होता. खरं तर या प्रकरणाला तिथूनच नवं वळण मिळायला सुरुवात होती. पहिला दिवस होता अठ्ठावीस जानेवारीचा. अपघात झाला आणि काही तासातच एक आमदार अमोल मिटकरी यांचा सूर माध्यमातून म्हटला. मिटकरींनी दावा केला, जो दावा या तपासाची दिशा बदलणार ठर ठरणार होता. लोक क्रॅश कसं झाला, कर क्रॅश विमान क्रॅश झालं की तांत्रिक बिघाड होता की नेमकी पायलटने महत्वाची चूक मुद्दामून केली, हे आता सगळेच महाराष्ट्रात लोक शोधू लागलेत. मात्र आता विमानातून धूर निघत नव्हता, विमानातून धूरच नव्हता, मग विमान कसे कोसळले? त्यांनी हा तरी शंभर टक्के घातपात असल्याचा संशय व्यक्त केला. खरं तर सर्वसामान्यांना वाटलं चला सोळा ते भावन भावनावश झालेत, त्यामुळे कदाचित ते असा दावा करत असतील. पण दुसरा धक्कादायक दावा म्हणजे त्यांनी जो केला आहे त्यानेच खरं तर तपासाची दिशा बदलली आहे. दुसऱ्या दिवशी त्याचे खरे वास्तव उघड होणार होते, पण आज चौदाव्या दिवशी जो माणूस कॅमेऱ्यासमोर आलाय त्याने जे सांगितलंय त्याने त्या सर्व गोष्टींचं चित्रच पालटलंय. पहिल्या दिवशी ते म्हणाले विमानातून धूर येत नव्हता, पण त्यांनी दुसरा तर्क मांडला की मृतदेह पाचच होते, पाच मृतदेह होते, मग हे गणित कसं जुळलं? आता पहिल्या दिवसाची बाब होती ती, पण दुसऱ्या दिवशी एक दुसरे मोठे नेते यावर बोलले की तिथे मृतदेह पाच होते, मात्र प्रवास सहा लोकांनी केला, मग दादा विमानामध्ये होते का, असा प्रश्न सध्या विचारला जात आहे. दादा विमानात नाहीत, मग दादा कुठे आहेत? दादा पुन्हा बारामतीला कसे येणार? या देखील प्रश्नांनी सगळीकडे काहूर काहूर उडालं होतं. अचानकपणे त्या व्यक्तीने सगळं सांगितलं की महाराष्ट्रामध्ये सध्या जो अपघात घडलाय तो अपघात नव्हता, तो घातपात होता. याचा अर्थ असे काहीतरी अकल्पित घडले. या दिवशी ममता बॅनर्जी यांनी देखील उच्च न्यायालयामार्फत याचा तपास करा असे त्यांनी सुचवले. तिथेही तिथेही पुन्हा तीच बाब अधोरेखित होती. विमानात सहा लोक स्वार झाले होते, मग पाचच शव कसे सापडले? मग तो सहावा व्यक्ती कुठे गायब झाला? चौथ्या दिवशी अशा एका माणसाला अटक होणार होती की ज्याच्या कबुलीने या प्रकरणाचा रोखच बदलून गेला. दिवस चौथा उजाडत होता, लोक दादांना आदरांजली वाहत होते. शोकाकुल वातावरणात त्यांचा अंत्यविधी झाला. सुनेत्रा वहिनींनी शपथ घेतली. या सगळ्या घडामोडी घडल्या. मात्र पुढे मात्र अजितदादा जिवंत आहेत या सगळ्या बातम्या सोशल मीडियावरती प्रचंड स्वरूपामध्ये यायला सुरुवात झाली.
पुढे काय घडलं? नऊ दिवसानंतर ती गुप्त कॉल रेकॉर्डिंग जगासमोर आली. चिंता करू नका, मी मार्ग काढतोय, हे दादांचे स्पष्ट शब्द स्पष्टपणे ऐकू येत होते. जर विमान कोसळणार होते तर दादा इतके शांत कसे राहू शकतात की दादांना पूर्वकल्पना होती की ते विमानातून बाहेर पडणार नाहीत? संपूर्ण महाराष्ट्र याच एका प्रश्नाचं उत्तर शोधत आहे. आज दहावा दिवस, आज पंधरावा दिवस, तर देखील दादा आपल्यामध्ये नाहीत. म्हणजेच याचाच अर्थ दादांना आता त्या विमानामध्ये नेमकं कोण घेऊन गेलतं हा मोठा प्रश्न पडलाय. प्रेक्षकांनो, इथं थोडंसं थांबा. आतापर्यंत समोर आली माहिती प्रत्यक्ष दर्शन केले दावे पाहता हे प्रकरण जितकं दिसतंय तितकं साधं नक्कीच नाही. एकीकडे तांत्रिक तपास सुरू असतानाच दुसरीकडे लोकांच्या मनात आलेल्या या शंका आता अधिक घडत होत्या घडत होत आल्या आहेत. विमानातून दिसलेली ही व्यक्ती पाचच मृतदेह सापडण्यामागचं पुढचं कारण काय? सर्व योगायोग आहे का? राज्याचे राजकारण हे का घडतंय? मग अजित पवारांचा घातपात नेमका कोणी केला? घातपात करणारे लोक समोर कधी येणार? असा छोटासा प्रश्न सध्या विचारला जात आहे. नेमकं अजित पवारांना ते विमानामध्ये बसायला कोणी सांगितलं? सत्तावीस तारखेला आदल्या दिवशी अजित पवारांना कोणत्या नेत्याच्या फाईलवरती सही करायची होती? त्या नेत्याने अजित पवारांना थांबवून घेतलं का? मग दादांनी आपल्या गाडीचा प्रवास रद्द करून विमानाचा प्रवास सुरू केला. या सगळ्या घडामोडी सध्या महाराष्ट्रामध्ये चर्चिल्या जात आहेत. यामुळेच अजितदादा जिवंत आहेत का? ते लवकरच परत येतील. अजितदादा the Shivaji the boss या यासारखे पुन्हा एकदा बारामती दाखल होतील, अशा वेगवेगळ्या बातम्या समोर येत आहेत. मित्रांनो, म्हणजेच राज्याचं राजकारण सध्या अजित पवार यांच्याभोवती फिरतंय. आपणाला देखील काय वाटतंय, अजित पवार अजित पवार जिवंत असतील का? नक्कीच नाही. अजित पवार आता जिवंत नसतील, कारण की डीएनए टेस्ट करूनच शेवटी अजित पवारांचा अजित पवारांची अंत्ययात्रा निघाली आणि तिथेच अजितदादा आपल्याला सोडून गेलेत. उदाहरणार्थ राज्याच्या राजकारणावरती अजित पवारांचा जो पहारा आहे तो मात्र अजूनही अबाधित आहे. अजित पवारांना मानणारा वर्ग महाराष्ट्राच्या प्रत्येक गावात, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रचंड प्रमाणात अजित पवारांना मानणारा वर्ग आहे. तर त्या सगळ्यांनी मिळून आता एकच करायचं की अजित पवारांच्या झालेल्या अपघाताची चौकशी अतिशय व्यवस्थित झाली पाहिजे, असं लोकांनी मागणी सरकारकडे करावी, जेणेकरून रोहित पवार यांनी मांडले सगळे मुद्दे सरकार खोडून पाठवणार नाही, तर त्या मुद्द्याला धरून धरूनच अँगलला धरूनच संपूर्ण निकाल येतील. मित्रांनो, या सगळ्या बाबतीत आपल्याला काय वाटतंय, अजित पवारांचा अपघात आहे की घातपात आहे? नक्कीच यावरती आपण चर्चा करा आणि आपल्या कमेंट्सद्वारे आपलं मत व्यक्त करा. धन्यवाद.